नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय PSM video blog. Sairat या गाजलेल्या मराठी चित्रपटातून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री rinku राजगुरू हिचा एक फोटो सध्या सोशल मीडियावर सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. रिंकूसोबत फोटोत असलेला तरुण नेमका कोण आहे असा प्रश्न सर्वांनाच पडला आहे. तर हा तरुण आहे krishnraj mahadik.
कृष्णाचं लग्न करायचं आहे यावर.
कृष्णाचं लग्न करायचं आहे यावर.
जशा पहिल्या दोन सुना आहेत तशी तिसरी सून पाहिजे.
कृष्णराजच्या कार्यालयाकडून इंस्टाग्राम हँडलवरून हा फोटो शेअर करण्यात आला आहे. कोल्हापूरच्या महालक्ष्मी देवीच्या मंदिराबाहेर दोघांचा फोटो आहे. आज अभिनेत्री rinku राजगुरू कोल्हापूर येथे आल्या आणि त्यांनी करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी देवीचे दर्शन घेतले असे कॅप्शन फोटोला देण्यात आले आहे. त्यावर अनेक चाहत्यांची मजेशीर कमेंट केलेले आहेत. कोणी म्हणतंय झालं झिंग झिंग झिंगाट, तर कुणी साहेबांना नाही तर आईना पाठवा हा फोटो असंही सुचवलं आहे. काही जणांनी थेट वहिनी आहे काय असंही विचारलं आहे. krishnraj mahadik हे कोल्हापूरचे खासदार धनंजय महाडिक यांचा धाकटा मुलगा आहे. तर महादेवराव महाडिक उर्फ आप्पा यांचा चुलत नातू. कोल्हापूरच्या राजकारणात महाडिक कुटुंबाचे नाव मोठे आहे. महादेव महाडिक यांचे सुपुत्र अमल महाडिक तर पुतणे धनंजय महाडिक. तसेच धनंजय महाडिक सध्या भारतीय जनता पक्षाकडून राज्यसभेवर खासदार आहेत. याआधी 2014मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर ते कोल्हापूर मतदारसंघातून लोकसभेवर निवडून आले होते. krishnraj mahadik सोशल मीडियावर कायम ॲक्टिव्ह असतो. त्याचं स्वतःचं यूट्यूब चॅनेलही आहे. या चॅनेलवर तो महाडिक कुटुंबातील बऱ्याच गोष्टी चाहत्यांसोबत शेअर करत असतो. त्यामुळे कृष्णराज महाडिकला महाराष्ट्राबाहेरही ओळख मिळाली आहे. दरम्यान rinku राजगुरू रविवार 9 फेब्रुवारी रोजी कोल्हापूरमध्ये पार पडलेल्या राजर्षी शाहू महोत्सवाला उपस्थित होती. त्यानंतर ती कोल्हापूरच्या अंबाबाईच्या दर्शनाला गेली असता योगायोगाने दोघांची भेट झाली.
कृष्णा महाडिक यांनी रिंकूसोबत फोटो काढून तो सोशल मीडियावरती शेअर केला आणि भलत्याच चर्चेला उधाण आलं. पण या चर्चेत काहीही तथ्य नसल्याचं बोललं जात आहे. केवळ एकत्र फोटोमुळे या दोघांची चर्चा रंगली आहे. मग मित्रांनो, ह्या चर्चा थांबतील कशा? कारण हे आहे कोल्हापूर. krishnraj mahadik यांनी त्यांच्या चाहत्यांना ही खरी बाब नाही हे स्पष्ट केले आणि चर्चांना पूर्णविराम मिळाला. नक्कीच मित्रांनो, अशा आवडत्या बातमींसाठी हे चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.